इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय इंग्रजी क्रिएटिव्ह रायटिंग या घटकातील Miscellaneous म्हणजेच विविध या घटकातील Clock या उपघटकावरील काही Practice Questions आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला पहा. If the clock shows time that that time fifteen past four, where will you draw hour hand? तर या ठिकाणी पहा, टाईम काय म्हणलेलं आहे आपल्याला? फिफ्टीन पास्ट फोर म्हणलं आहे, म्हणजे किती वाजलेले आहेत सांगा? पास्ट फोर म्हणजे सव्वा चार वाजलेले आहेत या ठिकाणी. मग तास काटा कुठं असेल म्हणले? Between three and four, between four and five, between twelve and one, between five and six. तर आपला आवर हँड कुठं असणार आहे सांगा? चार आणि पाचच्या मध्ये असणार आहे, between four and five. If the clock shows the time quarter to four, where will you draw minute hand? On three, on six, on nine, on twelve. तर या ठिकाणी पहा, काय वेळ किती सांगितलं आपल्याला? क्वार्टर टू फोर म्हणलेलं आहे. म्हणजेच काय सांगा? क्वार्टर टू फोर म्हणजे काय? पावणे चार वाजलेले आहेत. मग पावणे चार वाजता आपला मिनिट हँड कुठं असणार आहे? नाईनवर असणार आहे, म्हणजे या ठिकाणी असणार आहे क्वार्टर टू फोर, चारला पंधरा मिनिटं कमी. If the clock shows the time twenty minute to six, where will you draw the minute hand? तर या ठिकाणी ठिकाणी पहा, ट्वेंटी मिनिट टू सिक्स म्हणजे सहाला वीस मिनिटं कमी आहेत. तर आपला तास काटा जो असणार आहे तो इथं सहा आणि पाचच्या मध्ये असणार आहे आणि मिनिट काटा कुठं असणार आहे? वीस मिनिटं कमी आहेत, म्हणजे पंधरा आणि पाच वीस, म्हणजे कुठं असणार आहे सांगा? आठवर असणार आहे, on eight. The duration of the show is three hours twenty minute. The show begins at two P M. The show ends at dash. पहा या ठिकाणी five twenty A M, five twenty P M, four twenty P M, four twenty A M. तर या ठिकाणी पहा, शोचा टाईम अवधी किती आहे? तीन तास वीस मिनिट आहे आणि शो चालू झालेला आहे दोन वाजता, दुपारी दोन वाजता. मग दोनच्या ह्याच्यामध्ये जर आपण तीन तास वीस मिनिटं जर घातलं तर या ठिकाणी पाच वाजून वीस मिनिटापर्यंत तो शो चालणार आहे, पर्याय क्रमांक दोन. If the clock shows the time five past five, where will you draw hour hand? या ठिकाणी पहा, फाईव्ह पास्ट फाईव्ह म्हणजे साडेपाच वाजलेले आहेत. मग त्यावेळेला तास काटा आणि मिनिट काटा कुठं असणार आहे सांगा आपला? बिटवीन फाईव्ह अँड सिक्सच्या मध्ये असणार आहे. Choose the correct alternative to complete the web. तर या ठिकाणी आपल्याला ही आकृती पूर्ण करायची आहे. तर पहा, या ठिकाणी दोन बारा दिलेलं आहे, दोन चोवीस, दोन छत्तीस या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. तर पहा, आपण जर बारीक निरीक्षण केलं तर दोन बारा, दोन चोवीस, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे? दोन अठ्ठेचाळीस येणार आहे. If the clock shows the time ten minutes to nine, where will you draw the hour hand? तर या ठिकाणी पहा, टेन मिनिट्स टू नाईन म्हणजे काय? नऊला दहा मिनटं कमी आहेत. मग नऊला दहा मिनटं कमी आहेत म्हणजे आपला तास काटा जो आहे तो आठ आणि नऊच्या मध्ये असणार आहे आणि दहा मिनिट कमी म्हणजे मिनिट काटा दहावर असणार आहे. आपल्याला तास काटा विचारलेला आहे, बिटवीन एट अँड नाईनच्या मध्ये असणार. The railway time table says the train arrives at fifteen fifteen P M. It means the train arrives at dash. तर या ठिकाणी फिफ्टीन फिफ्टीन म्हणजे काय पहा, किती वाजले असणार आहेत? तीन पंधरा. पर्याय क्रमांक एक. The lunch break starts from quarter to one and the duration of lunch break is forty minutes. Then the lunch break is between dash and dash म्हणले. तर या ठिकाणी पहा, क्वार्टर टू वन म्हणजे काय सांगा, पावणे एक वाजलेले आहेत आणि लंच ब्रेकचा वेळ किती आहे? चाळीस मिनिटं. म्हणजे पावणे एक पासून चाळीस मिनिटं म्हणजे किती होणार सांगा या ठिकाणी? बारा पंचेचाळीस म्हणजे पावणे एक आणि एक पंचवीसपर्यंत म्हणजे चाळीस मिनिट होतात. पर्याय क्रमांक दोन. If the clock shows the time five minutes to five, where will you draw the hour and hand? तर या ठिकाणी पहा, फाईव्ह मिनिट्स टू फाईव्ह म्हणजे काय, पाचला पाच मिनिटं कमी आहेत अजून, म्हणजे आपला तास काटा कुठं असणार आहे मग? चार आणि पाचच्या मध्ये असणार आहे, between four and five. The duration of examination is one hour thirty minute. The examination begins at eleven A M. It ends at dash. बघा, अकरा वाजता पेपर चालू झालेला आहे आपला आणि त्याचा ड्युरेशन किती आहे, कालावधी एक तास तीस मिनिट आहे, म्हणजे कितीपर्यंत चालणार तो? साडेबारापर्यंत चालणार, ट्वेल्व थर्टी पी एमपर्यंत.